नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. जो सध्या अहवाल प्रकाशित झाला आहे त्याच्यानुसार सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये चाळीस टक्के घटली आहे कांद्याची विक्री. मग दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री घटण्यामागची कारणे काय आहेत व याचा परिणाम सध्या काय झालाय व इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये तब्बल चाळीस टक्के घटली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री चाळीस टक्क्यापर्यंत का घटली आणि याचा परिणाम सध्या कशा पद्धतीने कांदा दरावरती होत आहे आणि इथून पुढे याचा परिणाम कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो, चला सगळं आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो आता समजावून. मित्रांनो, लेटेस्ट जो अहवाल आलाय त्याच्यामध्ये सांगण्यात आले की दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री ही तब्बल सरासरी चाळीस टक्के घटली. प्रथम तुम्हाला हे समजावून सांगतो की दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री ही चाळीस टक्के का घटली आहे.
तर कांदा विक्री घटण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या कास्तकार बांधवांना पैशांची नितांत आवश्यकता होती त्यांनी दिवाळीच्या अगोदरच जवळपास कांदा विक्री ही करून टाकली. त्यामुळे कास्तकार बांधवांकडे आता जो उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा आहे तो जवळपास संपुष्टात आलाय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जो नवीन लाल कांदा येत आहे तो फार धीम्या गतीने येत आहे. आता हा कांदा जो आहे तो धीम्या गतीने का येत आहे? यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे खरीप हंगामातील कांदा उत्पादनात रेकॉर्ड तोड घसरण. याच्यामुळं आपण बघत आहोत की दिवाळीनंतर चाळीस टक्क्यापर्यंत कांदा विक्री ही घटली. आता याचा परिणाम सध्या दरावरती कसा झाला आणि भविष्यात कसा होऊ शकतो, तर याचा परिणाम सध्याच्या कंडिशनला असा झाला आहे की जो कांदा बाजारभाव आहे तो सध्या दोन हजाराच्या पलीकडे गेलाय. म्हणजे बऱ्याचशा बाजार समित्यात कांदा बाजारभाव दोन हजाराच्या लेवलला क्रॉस करून पुढे आलाय. आता तुम्हाला सांगतो, ही घटत जाणारी जी कांदा विक्री आहे आणि शिवाय कांदा विक्री वाढण्याचे चिन्ह संकेत देखील कमी आहेत मागच्या वर्षीच्या तुलनेत. आणि मात्र या ठिकाणी वापराचा म्हणजे मागणीचा विचार केला तर ती मात्र पंधरा तारखेनंतर प्रचंड वाढणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर भविष्य कांद्याचं उज्ज्वल दिसत आहे. नोव्हेंबरचा अखेर कांद्यानं पंचवीसशे पार व डिसेंबरचा शेवट तीन हजारीत जर केला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्ही पंधरा तारखेनंतर पंचवीसशे पल्ल्याड कांदा दर पोहोचल्यानंतर तिथून टप्प्याटप्प्यानं जर कांदा विक्री केली तर मला वाटते खूप खूप होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.